श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस. आज चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या रेवती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आज भावनिक निर्णय घेऊ नये. रेवती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज घाईघाईमध्ये आतलेला निर्णय तुम्हाला दूरगामी आर्थिक नुकसान देणारा ठरू शकतो. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही मतप्रदर्शन करू नये किंवा कुणालाही शब्द देऊ नये. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवास घडवणारं ठरू शकतं किंवा आज तुम्ही प्रवासाचे बेत आखण्याची जरी शक्यता आहे. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरेल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या परदेशामध्ये शिक्षण घेण्याच्या महत्त्वाकांक्षा आहेत अशा विद्यार्थ्यांनी आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश येण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. तुमच्या कार्याचं आज तुमच्या वरिष्ठ आणि सहकाऱ्यांकडून कौतुक होईल. आज तुम्हाला सामाजिक मान सन्मानाचे देखील योग संभवतात. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज अनेक चांगल्या घटनांचा तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कुठल्याही प्रकारचा मोठा निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करावी. कुठलाही निर्णय आज घाईघाई किंवा आतेताईपणे घेऊ नये. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक आर्थिक स्थिरता देण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढलेला असेल. नवीन योजना राबवणं, व्यवसायामध्ये नवीन वस्तूंची किंवा मशिनरीची खरेदी करणं, नवीन गुंतवणूक करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. आजचा दिवस हा तुमचा दगदगीचा आणि धावपळीचा जाण्याची शक्यता आहे. आज प्रसंग परिस्थितीवर मात करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ लाभेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही एखादा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. जुनी येणी वसूल करणं, नवीन योजना राबवणं, नवीन आर्थिक गुंतवणुकी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आज तुम्हाला मान सन्मानाचे योग संभवतात. आर्थिक स्थिरता लाभण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. आजचा दिवस तुम्ही आनंदात आणि उत्साहात घालवाल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सहाय्यभूत ठरणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. गुंतवणुकीसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. नवीन योजना राबवणं, नवीन व्यवसायामध्ये गुंतवणूक करणं, नवीन मशिनरींची खरेदी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. साडेसातीची तीव्रता कमी झाल्याने तुमचा दिवस आनंदी जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीच्या तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. व्यावसायिक गुंतवणूक करणं, नवीन योजना राबवणं, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता आज तुम्हाला प्राप्त होणार आहे. आज व्यवसायाची घडी तुम्हाला योग्य पद्धतीनं बसवता येईल. व्यावसायिक नियोजनामध्ये आज तुम्ही जास्त वेळ घालवावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला दूरगामी लाभ देणारं ठरू शकतं.